चुकूनच कोणतरी असं असेल की त्याला ह्या फळाचं नाव माहीत नसेल. आता ह्या फळाला तुम्ही पिकल्यावर खूप खाल्लं असेल, पण ह्याच फळाची भाजी आमच्याकडे कशी केली जाते ते तुम्हाला मी दाखवतो. तर आज होता रविवार. सकाळ सकाळी उठल्यानंतर झाडाला बघितलं तर फणस भरपूर लागलेले. फणस पिकल्यावर तर आम्ही खातोच, पण जोपर्यंत हे कोवळे फणस आहेत तोपर्यंत याची भाजी पण आम्ही मस्त आणि खतरनाक पद्धतीने करतो. तर सकाळी उठून मस्तपैकी 3-4 फणस काढले आणि त्याच्यातला एक कोवळा फणस बघून त्याला शिनायला घेतलं. तर याची भाजी बनवण्याच्या अगोदर याचे काटं व्यवस्थितपणे असं काढून टाकलं जातं, जेणेकरून भाजी पटकन शिजेल. तर मोठ्या चाकूच्या सहाय्यानं मी अशा प्रकारे ह्या फणसाचं काटं काढून घ्यायला लागलोय. हे काटं काढताना या फणसाचा भरपूर चीक निघतो, त्यामुळं हाताला काहीतरी वापरला तर चालेल. मला त्याची सवय नाही, त्यामुळं मी तसंच केलं. तर हा फणस निवडताना एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जास्त जून घ्यायचा नाही आणि जास्त कवळा पण घ्यायचा नाही. जर जास्त जून घेतला असेल तर ह्याची भाजी तर होणारच नाही पहिली गोष्ट, आणि त्याची टेस्ट पण तुम्हाला आवडणार नाही. तर पूर्ण फणस शिनून झाल्यानंतर त्याचे गोल असे काप करून घ्यायचे आणि जास्त मोठे कापसुद्धा ठेवायचं नाही. तर बघू शकता असं काप त्याचं करून घ्यायचं. मी थोडं मोठंच केलं होतं, पण ह्याच्यापेक्षा सुद्धा बारीक तुम्ही असं गोल चिरू शकता. मस्तपैकी असं फणसाचं कंडकं मारून घ्यायचं, जेणेकरून शिजायला काय त्रास होणार नाही, जास्त लाकडं लागणार नाही. तर सगळा फणस कट करून झालाय, असे गोल चकत्या करून घेतल्यात. तर हे केल्यानंतर पहिला पाण्यामध्ये घालून ठेवायचं, धुवायची गरज नाही. एका भांड्यामध्ये शिजण्यासाठी मी ठेवणार आहे. तर याच्यामध्ये थोडंसं पाणी ओतून घेतलंय आणि पुढचा पाऊण तास ते 1 तास आपण याला गचगचीत शिजवून घेणार आहे. तर शिजवून झाल्यानंतर असं आपण हे पीस बाहेर काढायचे आहेत आणि तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ह्या भाजीचा भाग असा बाजूला करायचा आहे.
हे अशा तऱ्हेनं मस्तपैकी शिजून झालेलं आहे. प्रोसेस करूया.
फणसामध्ये गाभा असतो, तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर तो गाभा कधी घ्यायचा नाही, तो चिकट पण असतोय, थोडासा चिक पण असतोय. आता हे काढताना थोडासा चिक लागतोय हाताला, किंचितसा, जास्त नाही. तर ह्यो भाजीचा भाग जो आहे तेवढाच काढून घ्यायचा. जर गाभा वगैरे त्या काढलेल्या भाजीला राहिला तर ते चाकूच्या सहाय्यानं असं बाजूला काढून घेऊ शकताय तुम्ही. फक्त एवढाच भाग घ्यायचा आहे. फणस किती जरी मोठा असला तरी त्याची भाजी एवढी जास्त होत नाही. तर हा एवढाच भाग यातनं काढून घ्यायचा.
आणि ही भाजी नीट करताना व्यवस्थित लक्ष देऊन काम करायचं. तर बघा, मी सगळा भाग व्यवस्थित काढून घेतला आहे. आणि एक पद्धत अशी आहे की ह्या वाटीनं असं आपल्याला ह्याला प्रेस करू शकताय आणि ह्याला बारीक करू शकताय. नाहीच जमलं तर शेवट आमची एक पद्धत आहे, ती म्हणजे पाटा आणि वरवंटा घेऊन ह्याला असं चेचून घेऊ शकताय. असं चेचलं म्हणजे ह्याच्याला काहीही फरक पडत नाही. तर असं बारीक तुम्ही चेचून घ्यायचं. हे बघा, पूर्णपणे ओकेमध्ये असं चेचून घेतलं हे सगळं आम्ही. याच्यामध्ये जास्त मोठा पीस ठेवायचा नाही, कारण ह्यालासुद्धा अजून शिजवायचं आहे आपल्याला. तर व्यवस्थित असं काम आमचं झालेलं आहे. तर ह्याला फोडण्या कशा द्यायच्या हे तुम्हाला दाखवतो. चुलीवर कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलं आहे. जास्त तेलाची गरज लागत नाही याला आणि जास्त काय टाकायला पण लागत नाही. एक कांदा फक्त टाकला आहे, थोडासा मोठा का टाकला आहे, तुम्हाला पाहिजे तसा कांदा तुम्ही चिरून ह्याच्यात टाकू शकता. त्याच्यासाठी कुठलीही अट आणि काही नियम नाही. तर कांदा जरासा बऱ्यापैकी व्यवस्थित ब्राऊन होत आला की आपण पुढची विधी करायची. थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार आणि ते मिठामध्ये कांदा थोडासा भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर थोडीशी हळद घालायची. हळद घरगुती आहे, तुम्ही कुठलंही वापरू शकता. आणि शेवट म्हणजे थोडीशी चटणी, कांदा लसूण चटणी. त्यामुळे कुठल्याही मसाल्याची गरज लागत नाही.
आमची गावाकडची माणसं असं सीझनच्या भाज्या खायला अजिबात मागं सरकत नाहीत. खाणार म्हणजे खाणारच. गावाकडची माणसं एवढी तंदुरुस्त आणि हट्टीकट्टी का असतात, तर त्याचं कारण हेच आहे, सीझनची भाजी खायची म्हणजे खायची. तर असं सगळं व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये भाजी घालणार आहोत. तर हे स्मॅश केलेलं पूर्णपणे फणसाची भाजी आपण ह्याच्यात टाकलेली आहे आणि चमच्याच्या मदतीनं थोडंफार इकडून तिकडून करत सगळे एकजीव करून घ्यायचं आहे. हे आता दिसताना तुम्हाला असं दिसत असेल, पण याची टेस्ट काय खतरनाक आहे सांगायचं तुम्हाला. जबरदस्त म्हणजे जबरदस्त टेस्ट आहे. आणि जो पण माणूस आपल्या आजीच्या आजाच्या बरोबर जर राहिला असेल, त्यांना काही दिवस काढले असतील, तर त्यांना एकदा ना एकदा ही भाजी 100% खाल्लेली आहे. आता हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला पाहिजे असलं तर याच्यात थोडीशी चटणी तुम्ही वाढवू शकता, कारण हे थोडं पांढरं दिसते म्हणून तुम्हाला वाटत असेल.
पण मला काय टाकायची गरज वाटली नाही. थोडंसं पाणी मिक्स केलं आणि याच्यावर झाकण टाकलं आणि ह्याला जवळपास 15 ते 20 मिनटं आणि परत ह्याला शिजवून घेतलं पाण्यामध्ये. फणसाचा फक्त एकच उपयोग नाही हो, गरं काढून खायला, तर अशी सुद्धा भाजी करतात, त्याच्यासाठीच व्हिडिओ टाकला आहे मी. तर बघू शकता चुलीवर व्यवस्थित असं शिजायला ठेवलं आहे आणि 15 ते 20 मिनटानंतर जसं पाणी आटेल त्याप्रमाणे मी ही भाजी बाजूला काढणार. तर 15-20 मिनटं झालेली आहेत, आपली भाजी तयार झालेली आहे. बरीच लोकं थोडंसं पाणी ठेवतात त्यात, पण मला नाही पाणी ठेवायला आवडत. आता बघून तुम्हाला अंड्याची भुर्जी वाटत असेल, पण अंड्याच्या भुर्जीला सुद्धा ही मागं टाकते भाजी. तर बघा किती खतरनाक भाजी तयार झाली आहे. पण ही बघण्यात नाही तर ही खाण्यात मजा आहे. तर कधी ना कधी तरी एकदा करून खावा. जय हिंद, thank you.